नमस्कार, Life with Antara मध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे मस्जिद बंदरला आणि मस्जिद बंदरना हे खूप मोठं मार्केट आहे आणि ह्या मार्केटमध्ये ना काय काय वस्तू मिळतात, कोणत्या गोष्टी मिळतात आणि त्याचा रेट काय आहे ते आज आपण पाहणार आहोत. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. इथे हे मस्जिद बंदर तिकीट काउंटर आहे आणि या तिकीट काउंटरच्या फुटपाथावरून आहे ना आपण एका साईडने जाणार आहोत आणि इथे ना बरीच दुकानं आहेत आणि या दुकानांमध्ये काय काय आहे ते आता आपण पाहणार आहोत. तर चला, तर इथे बघू शकतात बाहेरच आहेत ना अशी छोटी छोटी दुकानं लागलेली असतात. तर तुम्हाला खाण्यासाठी जर फरसाण चकली पाहिजे असेल ना ते सुद्धा तुम्ही इथून घेऊ शकता. तर इथे बघा हे चकलीचं पॅकेट आहे. कसं आहे चकलीचं पॅकेट? तर 30 रुपयाला आहे बघा, खूप मस्त आहे एकदम 30 रुपयाला. आणि जर तुम्हाला मोठं पॅकेट पाहिजे असेल ना तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. आणि ह्याच्यामध्ये ना प्राईस म्हणजे तुम्ही जर दुकानामध्ये गेला तर 40-45 रुपयाला मिळेल. मग इथे बघा 30-30 रुपयाला ही पॅकेट आहे. तुम्हाला घरामध्ये लावण्यासाठी जर मोरपीस पाहिजे असेल किंवा गणपती आता जवळ आलेले आहेत आणि तुम्हाला जर मोराचं असं काही डेकोरेशन करायचं असेल तर इथून तुम्ही हे मोरपीस घेऊ शकता. गणपती जवळ आलेले आहेत आणि डेकोरेशनसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू आहेत ना अशा इथे बाहेर लावलेल्या आहेत. तर इथे बघा हे असे तोरण लावलेले आहेत. त्यानंतर इथे गोंड्याचे तोरण पाहिजे असतील ना तर ते सुद्धा इथे आहेत. मॅट आहे. तिथे दुकानांमध्ये बघा असे वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला असे फ्लॉवर्स पाहायला मिळतील. आणि हे बघा बाहेरून तुम्हाला दाखवते केवढं मोठं दुकान आहे. तोरण, माळ, त्यानंतर रिबीन, म्हणजे गणपतीच्या सजावटीसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू तुम्हाला इथे मिळतील. आणि आता हळूहळू आहे ना गर्दी पण वाढत चाललेली आहे. आणि इथे हे बघा रिबीन सुद्धा आहेत, त्यानंतर फुलांच्या माळा. तर इथे त्रिमूर्ती फेस्टिवल म्हणून दुकान आहे. तिथे आहेत ना बाहेर खूप छान अशा कंठी लावलेल्या आहेत आणि गणपती बाप्पासाठी आहेत ना हार पण खूप छान लावलेले आहेत. तर आता आपण हे पाहूया. तर हे बघा हे मोत्यांचे हार आहेत, खूप छान आहेत. तिथे प्राईस सुद्धा लावलेली आहे 220 रुपयाला. सिम्पलमध्ये पाहिजे असेल तर ती सुद्धा मिळेल, 180 रुपयाला आहे. ही आहे 190 रुपयाला. म्हणजे यांच्याकडे ना अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये तुम्हाला असे हे हार पाहायला मिळतील. हे थोडंसं काहीतरी युनिक, म्हणजे आपण मोत्यांची कंठी तर घालतोच घालतो बाप्पाला, पण असं वेगळं काहीतरी तुम्हाला पाहिजे असेल तर बघा ही पण बघा 140 रुपयाला आहे फ्लॉवर्सची. त्यानंतर तुमचा जर 1 फुटाचा किंवा एकदम छोटासा गणपती बाप्पा असेल ना त्यासाठी जर तुम्हाला असा हा हार पाहिजे असेल तो पण तुम्ही इथे घेऊ शकता. म्हणजे मस्त आहे ते एकदम. म्हणजे तुम्हाला मी आता फक्त डिझाईन दाखवते. तुम्ही मस्जिद बंदरच्या मार्केटमध्ये आलात ना तर तुम्ही इथे येऊ शकतात. त्यानंतर इथे पूजेसाठी लागणाऱ्या पण सर्व वस्तू आहेत. हे बघा धूप आहे, त्यानंतर अगरबत्ती, ओके 40 रुपयाला आहे.
40 रुपये 100 ग्राम.
त्यानंतर इथे बघा अगरबत्ती आहे, तेल, म्हणजे पूजेसाठी लागणारं सर्व सामान तुम्हाला ह्या दुकानामध्ये मिळेल.
ये 10 रुपये.
त्यानंतर वरती पण कंठींमध्ये पण बऱ्याच डिझाईन आहे. आणि एक कंठी कशी आहे?
100 रुपये, 90 रुपये, 80 रुपये,
ओके, म्हणजे 80 रुपयापासून स्टार्टिंग आहे. म्हणजे 100 रुपयाला पण तुम्हाला खूप छान अशी कंठी इथे मिळेल. त्यानंतर इथे मोठे जर तुम्हाला हार पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. बघा पूर्ण पूजेचं बॉक्स आहे आणि याच्यामध्ये हे सर्व सामान किती रुपयाला आहे?
100 रुपये.
100 रुपयाला. अरे वा, तर म्हणजे तुम्हाला असं सेपरेट सेपरेट घ्यायची गरज नाही आहे. 100 रुपयाला बघा पूर्ण बॉक्स आहे, गणेश पूजा सामग्री लिहिलेलं आहे आणि एवढं सर्व ह्या बॉक्समध्ये असणार आहे. 100 रुपयाला आहे. आणि हा कसा आहे?
ये बड़ा बॉक्स 220.
ओके, हा 220 रुपयाचा आहे. आणि याच्यामध्ये काय आहे तर ह्याच्यामध्ये बघा ही पूर्ण अशी लिस्ट दिलेली आहे.
सर्व सामान,
220 रुपयामध्ये हे सर्व सामान तुम्हाला मिळणार.
इसका MRP rate.
हे 399 रुपये प्राईज आहे, 220 रुपयाला मिळेल. मस्जिद बंदर मार्केटमध्ये आल्यानंतर आहे ना तुम्हाला थोडंसं फिरावं लागेल. फिरल्यानंतर आहेत ना तुम्हाला बरीच अशी दुकानं मिळतील, तिथे तुम्हाला जे हवं ते तुम्हाला सर्व मिळेल. आणि मेन म्हणजे ना ह्या दुकानामध्ये गेल्यानंतर ना लोकल मार्केटमध्ये जो MRP rate असतो ना त्याच्यापेक्षा तुम्हाला स्वस्त दरामध्ये मिळेल. आता तुम्ही इथे या कंठी बघू शकता, बघा ना किती व्हरायटी येते या कंठींमध्ये. तर बघा येल्लो कलरमध्ये, पिंक कलरमध्ये आणि प्रत्येकाची प्राईससुद्धा वेगळी आहे. ही येल्लो कलरची आहे त्याची 60 रुपये प्राईज आहे आणि इथे ही पिंक कलरची आहे ना त्याची 80 रुपये. आणि जर आपल्या लोकल मार्केटमध्ये ही जर तुम्ही कंठी घ्यायला गेलात ना तुम्हाला नक्की 150 ते 200 रुपयाला मिळेल. म्हणजे तुम्ही एकदा जर मस्जिद बंदरच्या मार्केटमध्ये आलात आणि तुम्हाला ज्या वस्तू पाहिजे ते तुम्ही जर लिस्ट करून घेऊन आलात ना तर तुम्हाला ना नक्कीच इथे मिळेल. आता मी तुम्हाला कंठी पण दाखवल्या, कंठींमध्ये पण बघा ना किती सुंदर आहेत. आता ही आहे 180 रुपयाला, पण आपल्या लोकल मार्केटमध्ये गेलात ना नक्कीच तुम्हाला 300 ते 350 रुपयाला मिळेल. म्हणजे या तीन कंठींच्या याच्यामध्ये. त्यानंतर इथे बघा हे तुम्हाला फेटा बघा, म्हणजे गणपती बाप्पाला घालण्यासाठी असे वेगवेगळे फेटेसुद्धा आहेत. किती सुंदर आहेत बघा, कलर तर बघा. हा जो फेटा आहे ना याला तुम्हाला काही करायचं नाहीये. इथे बघा पाठी असं स्टिक दिलेलं आहे, ते फक्त ओपन करून आहे ना तुम्हाला तिथे चिटकवायचं आहे आणि फक्त 100 रुपयाला आहे. आता तुम्हाला तर मी ब्ल्यू कलरमध्ये दाखवते, तर इथे बघा असे कलरसुद्धा आहेत. म्हणजे तुम्ही ते दुकानांमध्ये गेल्यानंतर तुम्हाला अशात ना एकाच फेट्यामध्ये ना तुम्हाला वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला असे फेटे पाहायला मिळतील. त्यानंतर रांगोळी बघितलात ना तर फक्त आपल्याला दिवाळीतच मिळते आणि दिवाळीमध्ये आपण सगळ्यांची झुडुंब पडलेली असते की आपल्याला रांगोळी पाहिजे, पण इथे बघा तुम्हाला व्हाईट कलरची कलरफुल रांगोळी पाहिजे असेल ना तर ती सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. तर 1 किलोचं पॅकेट आहे 30 रुपयाला आणि व्हाईट कलरची रांगोळी सुद्धा तुम्हाला इथे मिळेल. तर आता आपण पुढे जाऊया आणि अजून पाहूयात की काय काय दुकानं आहेत ती. चला, फुटपाथवरून चालत आल्यानंतर पहिल्या गल्लीत घुसल्यानंतर आहे ना पूजेच्या सामानाची इथनं सर्व अशी दुकानं तुम्हाला इथे मिळतील. तर इथे बघा एक कापूस वस्त्र, तर बघा इथे अशी दुकानं आहेत पूजेची, तिथे जाऊन तुम्ही पूजेचं सामान घेऊ शकता. त्यानंतर समोरच बघा मोठं दुकान आहे, तिथे आपण जाऊया. तिथे ना गणपतीच्या डेकोरेशनसाठी पडदे लावलेले आहेत. तर 650 रुपयाला आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला इथनं असे हे बघा म्हणजे तुम्हाला टेबलाखाली जर कपडा वगैरे लावण्यासाठी जर पाहिजे असेल तर तो सुद्धा तुम्ही इथून घेऊ शकता. त्यानंतर इथे हे गणपतीच्या गणपती बसवताना तुम्हाला जसं लाल कलरचा कपडा पाहिजे असेल किंवा असा कलरफुल पाहिजे असेल ना, तर त्यामध्ये ना हे असे डिझाईन आहे. तर आता आपण इथे थोडंसं पाहूया. तर बघा हे एवढे सारे असे कलर आहे. 600 रुपयाला एक, 650 रुपयाला बघा असे हे तुम्हाला असे वेगवेगळ्या कलरमध्ये आणि डिझाईनमध्ये आहेत ना मखर पाहायला मिळतील पडद्यांचे. इथे क्लिनिंग मटेरियलची सुद्धा दुकानं आहेत आणि या क्लिनिंग मटेरियलच्या दुकानामध्ये आहेत ना तुम्हाला हवं ते सामान इथे मिळणार. आता इथे बघा वेगवेगळ्या प्रकारचे सोप आहेत, म्हणजे वॉश करण्यासाठी इथे टाईड, त्यानंतर इथे रिन, तर असे वेगवेगळे तुम्हाला इथे साबण तुम्हाला इथे मिळतील. त्यानंतर इथे बघा क्लिप दिलेले आहे. त्यानंतर इथे स्क्रब पॅड सुद्धा आहेत. तर इथे हे एकच दुकान नाही आहे, तर इथे बरीच दुकानं आहेत. तर आता मी तुम्हाला हे दुकान दाखवलेले आहेत. तर आता आपण अजून दुकान पाहूया. तर मध्ये मध्ये तुम्हाला आहेत ना अशी ड्रायफ्रूटची पण दुकानं इथे पाहायला मिळतील. तर आता इथे पण बघा तुम्हाला जसं मी तुम्हाला बोलले की ते हे एकच दुकान नाही, तर क्लिनिंग मटेरियलची पण तुम्हाला अशी बरीच दुकानं पाहायला मिळतील. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एकदम स्वस्त दरामध्ये तुम्हाला फिनेल पाहिजे असेल किंवा मग सोप पाहिजे असेल, त्यानंतर इथे पितांबरी आहे, तुरटी, तर हे सर्व तुम्हाला इथे मिळेल. त्यानंतर इथे बघा स्क्रब पॅड आहेत, 20 रुपयाला 4 आहेत. तर इथे ना क्लिनिंग आयटमची बरीच दुकानं आहेत. तर मी तुम्हाला 2-3 दुकानं दाखवली. तर आता बघा इथे आणखीन एक दुकान आहे. इथे पण तुम्हाला आहेत ना क्लिनिंगशी रिलेटेड आहे ना सर्व आयटम तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर हे बघा ब्रश आहे, त्यानंतर क्लीनर, स्क्रब, त्यानंतर इथे असे रबर, तर हे सर्व तुम्हाला इथे मिळतील. इथे मार्केटमध्ये आल्यानंतर ना तुम्ही इथे पत्रावळ्या पण घेऊ शकता. म्हणजे आपल्या घरी ना काही फंक्शन असेल आणि त्यासाठी जर तुम्हाला पत्रावळ्या पाहिजे असतील ना तर इथे ना बऱ्याच प्रकारच्या पत्रावळ्या आहेत. म्हणजे तुम्ही जर डिझाईनवाल्या, प्लेनवाल्या जर पत्रावळ्या पाहिजे असतील तर, आणि पानांच्या सुद्धा आहेत. तर काही काही जणांना आहेत ना अशा या पानांच्या पत्रावळ्या लागतात, तर बघा त्यासुद्धा आहेत. कप्प्यावाल्या पाहिजे असतील किंवा मग तुम्हाला अशा सिल्वर कलरमध्ये, डिझाईनमध्ये, म्हणजे असे हे वेगवेगळे असे तुम्ही पत्रावळ्या इथे तुम्ही घेऊन जाऊ शकता. आणि आता तर काही गणपती येतात आणि गणपतीमध्ये जर तुमच्याकडे 10 दिवस 5 दिवस गणपती असतात तर आपण जे लोक येतात त्यांना आपण प्रसाद, महाप्रसाद म्हणून आपण त्यांना जेवायला देतो. तर त्यासाठी आहे ना तुम्ही अशा टाईपच्या पत्रावळ्या घेऊ शकतात. त्यानंतर इथे ह्या प्लेट्स आहेत. आता प्लेट्स कशा आहेत त्या?
ही प्लेट येणार 30 रुपयाला 50 पीस.
अच्छा, तर बघा 30 रुपयाला 50 पीस आहे, 30 रुपयाला 50 पीस आहेत. आणि त्यानंतर इथे बघा या तुम्हाला जर मोठ्या प्लेट पाहिजे असतील ना तर त्यासुद्धा तुम्हाला इथे मिळतील. 50 रुपयाला 20 पीस येतील. आणि तुम्हाला, आणि ह्याची कशी आहे, हे कसे?
ही 60 रुपयाला 20 पीस आहे आणि इम्पोर्टेड पेपर आहे, वास नाही येणार याच्यामध्ये.
ओके, तर 60 रुपयाला 20 पीस आहेत. आणि ह्याच्यापेक्षा थोडीशी कमी क्वालिटीमध्ये आहेत का?
कमिटी क्वालिटी येणार 30 रुपयाला 20 पीस आहे, 40 रुपयाला 20 पीस आहे.
ओके, बघा तर हे असे 2-3 क्वालिटी म्हणजे दिसताना सेमच दिसतात पण वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आहे. 30 रुपयाला 20 पीस आहेत. तर हे बघा तिकीट काउंटरपासून खाली उतरल्यानंतर राईट साईडची जी गल्ली आहे ना तिथे आता मी आहे आणि तिथे मी तुम्हाला 2-3 दुकानं दाखवलेली आहेत. आता आपण ना पुढे जाऊन पाहूयात की अजून कोणती दुकानं आहेत ती. चला, तुम्ही साईडने चालता ना तुम्हाला अशी बरीच दुकानं दिसतील. आणि इथे बघा ही लाइटिंगची दुकान आहे. तिथे गणपतीसाठी जर तुम्हाला प्रसाद म्हणून पाहिजे असेल तर बघा इथे असे पॅकेटच्या पॅकेट आहेत, म्हणजे ह्याच्यामध्ये सगळं असं मिक्स आहे. आणि जर तुम्हाला प्लेन फुटाणे पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. खजूर, त्यानंतर इथे मोदकाचे पॅकेट आहेत. तर इथे पण तुम्हाला या होलसेल भावामध्ये इथे प्लेट पाहायला मिळतील.
आणि इथे आल्यानंतर आहेत ना तुम्हाला जसे लहान मोठ्या साईजमध्ये जर प्लेट पाहिजे असतील तर त्यासुद्धा तुम्हाला इथे मिळतील. मस्जिद बंदरला आल्यानंतर आहे ना तुम्हाला होलसेल भावात रांगोळीसुद्धा मिळेल. आणि याच्याकडे बघा कलर्स वेगवेगळे असे कलर आहेत, म्हणजे blue, green, pink, red colour. त्यानंतर इथे व्हाईट कलरची रांगोळी आहे. तर इथे बघा हे सगळे 1-1 किलोचे पॅकेट आहेत आणि ही फक्त 20 रुपयाला आहे. आता हे बघा सफेद कलरची रांगोळी बघा, ही पण 20 रुपयालाच तुम्हाला इथे मिळेल. आणि जर तुम्हाला इथे असे छोटे छोटे पाऊच पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. तर तुम्हाला जर मोठी रांगोळी काढण्यासाठी जर तुम्हाला जर जास्त रांगोळी पाहिजे असेल तर तुम्ही इथून 1 किलो घेऊन जाऊ शकतात. आणि इथे हे ना होलसेलचं दुकान आहे आणि ते आत पण बघा केवढं मोठं दुकान आहे. तर इथे ना तुम्हाला साचेसुद्धा मिळतील. आणि याच्यामध्ये बघा हे तुम्ही हे होलसेलचं दुकान आहे, तर तुम्हाला कधी जर घ्यायचं असेल तुम्ही इथे येऊ शकता. तर याच्यामध्ये बघा हे असे पॅकेट आहेत. त्यानंतर इथे पण तुम्हाला छापे पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. तर इथे बघा असे हे स्क्वेअरमध्ये, राऊंडमध्ये, त्यानंतर इथे हे बघा दरवाजामध्ये घालण्यासाठी हे छोटे छोटे असे हे साचे आहेत. त्यानंतर इथे बघा हे एकदम छोटे जर साचे पाहिजे असतील डिझाईनसाठी तर बघा हे एकदम असे छोटे वेगवेगळ्या डिझाईनमध्ये इथे हे साचे आहेत. तर तुम्ही हा पूर्ण बंचच्या बंच इथे घेऊ शकता. हे सुद्धा साचे तुम्हाला इथे मिळतील. तर याच्यामध्ये पण तुम्हाला अशा वेगवेगळ्या डिझाईनमध्ये हे साचे आहेत. तर रांगोळी काढण्यासाठी आहेत ना बऱ्याच प्रकारचे साचे तुम्हाला इथे पाहायला मिळतील. इथे हे होलसेल दुकान असल्यामुळे ना मिनिमम तुम्हाला 12 पीस तरी घ्यावे लागतील. आणि तुम्हाला जर वेगवेगळ्या डिझाईनमध्ये जर असे हे पाहिजे असतील साचे तर तुम्ही इथून हे 12 डिझाईनमध्ये 12 असे साचे घेऊ शकतात. बघा मी तुम्हाला असं एक एक दाखवते, तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही इथून असे निवडून घेऊ शकता. म्हणजे बारीक डिझाईनची पाहिजे असतील, लहान मोठे असे सर्व प्रकारचे साचे तुम्हाला इथे पाहायला मिळतील. ते मोदक करंजाचे साचे आहेत. प्रेझेंट पॅकेट, इथे जर हे प्रेझेंट पॅकेट घेतलं तर 20 रुपयाला 25 आहेत आणि हे आहे 40 रुपयाला. दुपार झाल्यानंतर रस्त्यावरती असे छोटे छोटे स्टॉल लागायला सुरुवात होतात आणि आपल्या किचनमध्ये लागणारे आणि पूजेसाठी लागणाऱ्या बरेच वस्तू तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर इथे बघा हे स्मॅशर आहे, पूजे अगरबत्तीचं स्टँड आहे. इथे हे 5 ह्याचं आहे, मोठं पाहिजे असेल तर ते सुद्धा तुम्हाला मिळेल. निरंजन, त्यानंतर सुरीमध्ये सुरी आहे, लायटर, मोठं निरंजन. त्यानंतर इथे हे आहेत साचे आहेत करंजीचा, त्यानंतर इथे मोदकाचा साचा, टोस्टर आहे. तर किती रुपये आहे?
160 वाला आहे, 220 वाला आहे.
ओके, 160 रुपयाला आहे आणि 220 वाला पण आहे. कमी होतील की नाही?
हे 150 रुपयाला आहे, 200 रुपयाला.
ओके, तर हे <laughs> 10 रुपये कमी केलं, 150 रुपयाला मिळेल.
कास्टिंगचे आहे, कास्टिंगचे आहे, पत्र्याचे नाही.
आणि अच्छा, ओके, अच्छा,
पत्र्याचे ते स्वस्त भेटते. हे पुन्हा कास्टिंग आहे, जरा वेळाचं टेन्शन नाही.
तर इथे असेल ना तुम्हाला छोटे छोटे. त्यानंतर इथे हे बघा, हे पण खूप मस्त आहे बघा, कटिंग करायचं आहे.
हां, कटिंग करायचं तर कटर आहे.
फ्रूट कटर आहे, फ्रूट कटर आहे ना हे?
हां, भेंडी, काकडी, बीट असं सगळं बारीक बारीक.
अच्छा, तर हे बघा ना खूप वेगळं आहे, मस्त आहे. भेंडी, काकडी वगैरे कट करण्यासाठी तुम्ही हे घेऊ शकता. त्यानंतर इथे तुम्हाला बटाटे वगैरे सोलायचे असेल तर त्यासाठी पण हे दिलेले आहेत. तर असे बरेच युनिक आयटम तुम्हाला जर बघायचे असेल ना तर तुम्ही इथे येऊ शकता.
हां, चोपर आहे ते.
चॉपर कसा आहे?
हे 130 रुपयाला आहे.
अच्छा, तर 130 रुपयाला तुम्हाला हा चॉपर मिळेल.
आणि हे फक्त 60 रुपयाला आहे. याच्यामध्ये तुम्ही मोसंबी, संत्र, अननस टाकून आहे ना हे फक्त तुम्हाला असं फिरवायचं आहे. त्यानंतर या ग्लासामध्ये ना तुमचा हा ज्यूस येणार आहे आणि इथून हे तुम्ही असं इथे ओतून नंतर गाळून तुम्ही इथून हे घेऊ शकता. तर बघा खूप मस्त आहे एकदम, फक्त 60 रुपयाला आहे. त्यानंतर इथे हे कांदा टोमॅटो चॉपिंगसाठी पण बघा ही मशीन आहे. तर याच्यामध्ये तुम्ही कांदा बटाटा वगैरे टाकून चॉप करू शकता. खाली जे काही ठेवणार त्याच्यामध्ये हे तुमचं चॉपिंग केलेलं पडेल. त्यानंतर इथे ना वेगवेगळ्या टाईपमध्ये कंपाससुद्धा आहे. तर ही कंपास बघा किती छान आहे. वरती डॉल आहे, ही खरोखरची डॉल आहे हे बघा. आणि त्यानंतर ही कंपास आहे. तर याच्यामध्ये ना वेगवेगळ्या प्रकारामध्ये तुम्हाला इथे कंपास पाहायला मिळतील. त्या गल्लीतनं बाहेर आलेली आहे आणि मस्जिद बंदरचा जो सरळ रस्ता आहे ना त्या रस्त्याने मी आता पुढे पुढे आलेली आहे. आणि इथे बघा श्री महालक्ष्मी बेस्ट चिवडा आणि इथे ना तुम्हाला सर्व प्रकारचे इथे आपल्याला चिवडे पाहायला मिळतात. म्हणजे आता गणपती बाप्पा येत आहेत आणि त्याच्यासाठी जर तुम्हाला घरी येणाऱ्या लोकांसाठी जर स्नॅक्स वगैरे देण्यासाठी जर चिवडा वगैरे घ्यायचा असेल तर तुम्ही इथून घेऊ शकता. कसं आहे?
40 का पाव किलो मैडम, 80 का आधा किलो।
ओके, 40ला पाव आहे. तर इथे असे आहेत ना दडपे पोहे, मक्याचा चिवडा, चकली असे बरेच वेगवेगळ्या प्रकारचे चिवडे तुम्हाला इथे पाहायला मिळतील. त्यानंतर इथे जर तुम्हाला भजन वगैरे ठेवताय त्यासाठी जर लाडू पाहिजे असतील तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील. कसं आहे पॅकेट?
50 रुपये, 50.
तर 50 रुपयाला एक पॅकेट आहे. आणि वेफरचं कसं आहे?
120 का आधा किलो.
120 रुपयाला अर्धा. आणि त्यानंतर इथे समोसे, कचोरी, शंकरपाळी तर असे बरेच वेगवेगळे आयटम आहेत ना तुम्हाला इथे पाहायला मिळतील. नंतर आहेत ना एका साईडला तुम्हाला अशी बरीच वेगवेगळी दुकानं दिसतील. तर इथे हे खजूर वगैरे तुम्हाला पाहिजे असेल तर हे स्वस्त दरामध्ये मिळतील. तर इथे आपण विचार, कसं आहे खजूर? 200 रुपये किलो. तर 200 रुपये किलो आहेत. आणि
100 रुपये किलो।
हे 100 रुपये किलो. म्हणजे असे वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये तुम्हाला इथे हे खजूर मिळतील. आणि हे खजूर कसे आहेत? 320 रुपये किलो आहेत. आणि त्याच्या बाजूलाच बघा इथे बटर, टोस्ट, खारी याचे दुकान आहेत. म्हणजे इथे आल्यानंतर आहे ना तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही इथे घेऊ शकता. जसं मी तुम्हाला सांगितले की तुम्हाला फक्त दुकानं शोधायची आहेत. आणि आता गणपती जवळ आले तर गणपतीसाठी लागणाऱ्या सर्व वस्तू इथे लावलेल्या आहेत. तर इथे बघा हा मोठा म्हणजे डेकोरेशन म्हणजे सजावटी किंवा डेकोरेशनसाठी किंवा गौरी आल्यानंतर त्यांना आपण नैवेद्य म्हणून असे हे लाडू वगैरे दाखवतो. तर नैवेद्य म्हणून हे लाडू दाखवतो. तर बघा हे कसे बुंदीचे लाडू बनवून ठेवलेले आहेत. त्यानंतर इथे मोदकाचे पॅकेट, चॉकलेट्स तर बघा म्हणजे बर्थडे वगैरे आला आहे त्यासाठी तुम्हाला चॉकलेट्स वगैरे पाहिजे असतील तर ते तुम्ही इथून घेऊ शकता. ड्रायफ्रुट्स आहेत जिथे तुम्हाला खाण्यासाठी किंवा पूजेसाठी किंवा मग गणपती बाप्पाच्या डेकोरेशनसाठी आहेत ना अशी दुकानं तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर आता इथे ह्या कंठी लावलेल्या आहेत, त्याची प्राइस पण लिहिलेली आहे 120-20 रुपयाला ही कंठी आहे. गॅलेक्सी प्लास्टिक दुकान आहे आणि इथे आहेत ना बरेच मॅट आहेत. म्हणजे आपल्याला ऑफिसमध्ये, घरामध्ये किंवा गॅलरीमध्ये जर आपल्याला अशा टाईप ग्रीन कलरच्या मॅट पाहिजे असतील ना तर त्या तुम्ही इथून घेऊ शकता. तर बघा ना खूप मस्त आहेत, एकदम सॉफ्ट आहे एकदम. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला जर वेगवेगळ्या मॅट पाहिजे असतील तर त्यासुद्धा तुम्हाला मिळतील. तर इथे बघा हे वेगवेगळ्या कलरमध्ये, कशी आहे ही?
ये 50 रुपये स्क्वायर फीट है.
ओके, 50 रुपये स्क्वेअर फूट आहे. आणि इथे पण तुम्हाला इथं अशा वेगवेगळ्या कलरमध्ये इथे मॅट पाहायला मिळतील. बाहेरच असे बंडलच्या बंडल ठेवलेले आहेत आणि तिथून तुम्हाला जेवढी मॅट पाहिजे ना तेवढी तुम्ही इथून घेऊ शकता. तर बघा खूप मस्त आहे एकदम. आणि इथे एका साईडला पण ठेवलेले आहेत. शांती एम्पोरियम इथे आहेत ना बरेच तोरण बाहेर लावलेले आहेत. डिस्प्लेला जे मोठं तोरण लावलं आहे ना बघा किती सुंदर आहे. ओके, हे 600 रुपयाला आहे बघा, खूप मस्त आहे एकदम. आणि त्यानंतर इथे असे हे छोटे छोटे हार सुद्धा आहेत. हार तर खूप मस्त आहेत व किती छान दिसतात एकदम कलरफुल. आणि याच्यामध्ये हा एक हार बघू शकता, पान आणि फुलांचा आहे. त्यानंतर इथे हा मल्टी कलरमध्ये, म्हणजे असे वेगवेगळे तुम्हाला जर हार पाहिजे असेल ना तर तुम्ही इथे घेऊ शकता. इथे एकाच फुलांमध्ये ना तुम्हाला 2-3 कलर तुम्हाला इथे पाहायला मिळतील. तर हा तर बघा खूप सुंदर आहे, ओरिजिनल फुलं वाटत आहेत. त्यानंतर कंठीमध्ये पाहिजे असेल तर तो सुद्धा मिळेल. दादा कसा आहे हा?
80 रुपीज.
हा 80 रुपयाला हार आहे. आणि हा ओके, म्हणजे कोणताही घ्या 80 रुपयाला आहे.
80.
म्हणजे वेगवेगळ्या कंठीचा वेगवेगळा रेट आहे. आणि तुम्हाला आता मी तो हार दाखवला तो 80 रुपयाला आहे.
हे 80, हे 100, हे पण 80.
ओके, म्हणजे 80 रुपयापासून स्टार्टिंग आहे कंठीमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मस्जिद बंदरचं मार्केट दाखवलेलं आहे आणि या मार्केटमध्ये काय काय मिळतं आणि त्याचा रेट काय आहे ते सुद्धा सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद, बाय बाय.